आपण पाहत आहात ठळक घडामोड, निर्भीड पत्रकारिता. सासवड पोलीस ठाण्याच्या हवालदाराचा अजून एक प्रताप ठळक घडामोडच्या हाती. सासवड पोलीस ठाण्यात हवालदार म्हणून कार्यरत असलेले वादग्रस्त पोलिसांचं एक एक कारनामे समोर येत असून यामुळे स- सामान्य जनमानसात पोलिसांची प्रतिमा मलिन होत चालली आहे. आर्थिक मांडवलीमुळे अधिकच चर्चेत असलेले पोलीस कर्मचारी यांच्या अशा वागणुकीमुळे रक्षकच भक्षक झालाय का, अशी चर्चा सुरू आहे. समोर आलेल्या व्हिडिओच्या माहितीनुसार सासवड पोलीस स्टेशनचे वादग्रस्त पोलीस कर्मचारी आपली ड्युटी सोडून स्वतःचं बिंगो चक्री खेळत असल्याचं व्हिडिओ ठळक घडामोडच्या हाती लागला आहे. व्हिडिओमध्ये दिसत आहे की जावळे हवालदार हे कसे आकडे दाखवत आहेत व चक्रीच्या निकालासाठी टीव्हीच्या डिस्प्लेकडे पाहत आहेत. जर असे पोलीस कर्मचारी कारवाई करणं अपेक्षित असताना स्वतःच जर खेळत असतील तर सामान्य जनमानसात पोलिसांची काय प्रतिमा राहणार आहे व यांचा धाक कसा राहणार, हाच मोठा यक्ष प्रश्न सतावत आहे. आता हे प्रताप समोर आल्यावर तरी माननीय पोलीस अधीक्षक साहेब दखल घेतील का, याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. यांच्या प्रतापाच्या अजून काही बातम्या दोन दिवसात ठळक घडामोडकडून समोर येण्याची शक्यता आहे व सासवड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अवैध व बेकायदेशीर धंद्यांची यादी नाव, नंबर व पत्त्यासहित लवकरच उघड केली जाणार आहे.